शिवसेना नेत्या Neelam Gorhe आणि भाजपच्या नेत्या शायना एनसी यांच्यानंतर आता आमदार वर्षा गायकवाड यांनाही अश्लील मेसेज काही लोक पाठवत आहेत. या प्रकरणी वर्षा गायकवाड यांनी तक्रार दाखल केली आहे. वडाळा पोलीस ठाण्यामध्ये ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. निवडणूक काळामध्ये हे मेसेजेस पाठवण्यात आल्याचं वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. दरम्यान गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी या प्रकरणात लक्ष घातलंय आणि सायबर सेलद्वारे या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी करू असंही म्हटलंय. वर्षा गायकवाड आणि Neelam Gorhe यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ऐकूयात.
निवडणूक कार्यकाळामध्ये महिलांना जे मेसेज पाठवले जातात, जी एक भाषा अश्लील भाषा वापरली जाते, त्याच्या विरुद्ध मी कंप्लेंट केलेली आहे. या महानगरपालिकेमध्ये मला सुद्धा तसंच एक मेसेज आला होता आणि त्याच्या संदर्भामध्ये मी कंप्लेंट दायर केलेली आहे. अपेक्षा हीच करते की ते जास्तीत जास्त लवकरात आरोपीला शोधून काढतील. इलेक्शनमध्ये जाणीवपूर्वक ह्या गोष्टी केल्या जातात, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत, ही माझी मनापासूनची इच्छा आहे. आणि हे फक्त वर्षा गायकवाडचा प्रश्न नाही किंवा Neelam Gorhe चा किंवा एखाद्या शायना एनसीचा प्रश्न नाही, हा समस्त महाराष्ट्रातील महिलांचा प्रश्न आहे की आज ज्या तऱ्हेने सायबर क्राईम होतोय त्याच्यामध्ये फाइंड आउट करताना सुद्धा पोलिसांना ज्या तऱ्हेने त्रास होतोय, मी बघते हे बरोबर नाही आणि ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे, म्हणून मी माझा आवाज उचलले.
मला पहिल्या दिवसापासून ही शंका आहे की एकट्या दुकट्या आरोपीचं हे काम नाहीये आणि त्यामुळे इतर महिला आमदारांना सुद्धा असे जे संदेश येत आहेत, मुख्यमंत्र्यांच्याकडे तर आम्ही जाऊ. मी याच्यापूर्वी ज्याला तक्रार माझी कळवली त्यावर ताबडतोबच मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे की अधिवेशनाच्या अगोदर महिला आमदारांना असे मेसेज पाठवले की खूप मोठा गदारोळ होईल आणि सगळे महाराष्ट्राचे पोलीस त्याच कामाच्या पाठी लागतील की जेणेकरून जे खरे किंवा म्हणू आपण गुन्हेगार आहेत, चोर आहेत, ते बाजूला राहतील.